सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे अंजनपूर कोपरा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी पहिल्यांदाच मला ताईचं या ठिकाणी बसून भजन श्रवण करण्याचा या ठिकाणी लाभ प्राप्त झाला. ताईंनी यापूर्वी माझ्या कीर्तनामध्ये गायन केलं होतं, पण खऱ्या अर्थाने संपूर्ण व्यासपीठ ताईंच्याच ताब्यात. या ठिकाणी प्रत्येक जण ताईच्या मधुर स्वरांनी एवढा मोहित झाला होता, राहिलं नव्हतं. ताई प्रत्येक अभंग गात असताना, अभंगाचा शब्द गात असताना प्रत्येक स्वरामध्ये ताईने प्रत्येकाचं मनच ओढून घेतलं होतं. ताईंनी ज्या अंतःकरणापासून अतिशय भावविभोर होऊन या ठिकाणी गायन केलं, या ठिकाणी प्रत्येक मला असं वाटते की पांडुरंगमयच झाला होता. अगदी ताईंनी ज्या भावविभोर होऊन गायन केलं, मला असं वाटते टाळे हे तितक्याच तोलामोलाच्या आल्या पाहिजेत. या ठिकाणी हरिभक्तीपरायण संगीत विशारद स्वरसरिता स्वर सम्राट भजन सम्राट हरिभक्तीपरायण मूर्ती लहानपण कीर्ती महान. ताईंच्या वयाकडे आणि ताईंच्या मूर्तीकडे पाहिलं तर असं वाटत नाही की ताईंची तयारी इतकी असू शकते, पण एक माऊली ज्ञानोबारायांची तुकोबारायांची कृपा आणि ज्यांच्या पोटी ताईंनी जन्म घेतला, खरं तर ते आईवडील महान असले पाहिजे. मग खरी धन्यता ही आईवडिलांना असेल. आणि लग्न झाल्यानंतर ताईंचे सासू सासरे आणि त्यांचे पती सुद्धा अगदी ताईंची ताईंची कला संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. पण बऱ्याचदा असं होतं, माणसाचं कौतुक गावात होतं, तालुक्यात होतं, जिल्ह्यात होतं, संपूर्ण महाराष्ट्रभर होतं, पण घरच्यांना कौतुक नसतं. ताईंच्या या कलेची दाद त्यांच्या घरच्यांनाही द्यावी आणि ताईंचं कोड कौतुक त्यांच्या घरच्यांनी सुद्धा खूप छान केले. बऱ्याचदा ज्यावेळी कळतं त्यावेळी ताईंचे सासू सासरे आणि ताईचे पती स्वतः लग्न झाल्यानंतर त्यांना घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतात. म्हणून मला असं वाटतंय ताईकडे मी येणारच आहे, पण तत्पूर्वी ताईंचे पती, दादांचं नाव काय, अजिंक्य दादा, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. कारण कुठल्याही कर्तबगार स्त्री मागे एका पुरुषाचा हात असतो, मग तो तिचा पती असेल, तिचा पिता असेल, तिचा भाऊ असेल. ताईच्या पाठीमागे अगोदर वडील होते, आता पती आणि सासरे उभे आहेत, म्हणून त्यांना मी धन्यवाद देईल. आणि आता ताईसाठी स्पेशल टाळ्या वाजवायच्या. त्याचप्रमाणे भजनामध्ये उत्तम ज्यांनी साथ केली, त्यांचा आवाज काही कमी नव्हतं बरं का, त्यांचाही आवाज अगदी लेडीजच्या मागे म्हणणं म्हणजे काय सोपी गोष्ट नसते. असे हरिभक्ती पारायण संगीत विशारद श्रीराम महाराज पांचाळ यांनी अत्यंत सुंदर साथ केली.
त्याचप्रमाणे मृदंगाची सुंदर साथ होती. आहा, काय सुंदर साथ केली महाराजांनी. हरिभक्ती पारायण मृदंग विशारद लक्ष्मणजी महाराज पांजा यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. त्यानंतर पाठीमागे साथ करण्यासाठी हरिभक्ती पारायण
मल्लीनाथ महाराज सूर्यवंशी बसव कल्याण.
मल्लनाथ महाराज सूर्यवंशी यांनी अत्यंत सुंदर साथ केली, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. त्यानंतर पेटी <laughs> खरंच हातामध्ये खरंच जादू होती बरं का.
राहुल करंजकर.
अतिशय वय कमी असताना एवढ्या कमी वयामध्ये एवढा अनुभव असू शकतो आणि एवढं त्या स्वराबद्दलचं ज्ञान असू शकतं. मला पाहून माझ्याच डोळ्यावरती विश्वास बसला नाही. अगदी प्रत्येक राग अगदी तेवढ्या भावविभोर होऊनच ते वाजवत होते. ज्यांनी पेटीची उत्तम साथ केली ते हरिभक्ती पारायण
राहुल महाराज करंजकर.
राहुलजी महाराज करंजकर यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा गड्या. आणि त्याचप्रमाणे आमचे पती सुद्धा बाजूला <laughs> गायनासाठी या ठिकाणी उत्तम मदत करत होते. माझे पती हरिभक्ती पारायण भागवताचार्य रामेश्वरजी महाराज सवने यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळी वाजवा. पण आणि आमची हा ताईंचा आवाज तुमच्यापर्यंत एवढा सुंदर पद्धतीने पोहोचवला.
शुभम जाधव गादवड.
साऊंड सर्व्हिस तर अत्यंत सु सुंदर बर का, तुकडाच <laughs> नाद करायचा. <laughs> आमच्या शुभम शुभम दादाच ना,
जाधव गादवड. शुभम जाधव गादवड.
शुभम दादा जाधव गादवड यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. आणि विशेष म्हणजे हे भजन तुम्हाला नंतर मोबाईलवर सुद्धा पाहायला मिळणार आहे. अगदी कीर्तनाचं आणि भजनाचं सुद्धा ज्यांनी चित्रीकरण केलंय ते आमचे योगेश दा हे आमचे लहू दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा.
अजिंक्य दाजी यांचा सत्कार होईल महाराजांच्या.
आणि या या ठिकाणी येथे ताईंचे पतिराज आमचे अजिंक्य दादा यांच्या यांचा सुद्धा सत्कार होणार आहे. सपत्नीक या दोघांचाही उभयंताचा आपण सत्कार करणार आहोत. समोर या.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे अंजनपूर कोपरा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.